मम्मी काय करायलीस ग?
किती राडा कमी झाला इकडं.
हे राडा का काढलास?
का काढास तुम्ही करतात म्हणून तुम्ही केल्यावर मला काय गरज आहे काढायची अशी राडा आहे? हा
करते की ग मम्मी मी
करते की ग, नुसतं करते की ग, राडा तसंच टाकू टाकू करते की ग.
बाई ते कोपरा किती छान दिसायलाय ग.
लय छान दिसायला, दुसऱ्याने केलंच लय छान दिसतोय.
आता ते कांदे कुठे उलटी ना रेस?
ते कांदे तिकडे कोपऱ्यात टाकायचे ते
मग जेवण केलंस का नाही सकाळचं?
नाही केलं.
का कालच्या सारख्याच गोळ्या इसल्याच्यात आज पण?
विसरू दे आता काय कामाच्या पुढं.
म्हणलं आता जेवण नाही ते काय धुणं धुवून आल्यावर जेवण करायला येईन, पण तू काय आता पुसायलाच लागलीस, सगळं घर नीट करायलीस.
नका का मग पुसायचं राहू दे का असंच.
जेवण करू चला आधी.
दमाशी हे तर झाला आता राडा काढाय, थोडंसंच राहिलंय. हे असंच ठेवून जेवाय बसाय कसं वाटत? टाकीचं घासायला डबे सुद्धा घासायला तर.
त्याचे दळण काढल्यावर मी घासते, पण ह्या बारी पप्पाचं आहे ते बघ कसलं झालं या.
हे हे कोणाचं आहे औषध? गोळ्या औषध कोणाचं आहे? फेकून दे आहे, हे ठेवून दे कशात तरी. आहे का पिना ह्या कुठं ठेवत म्हणून आहे का काय कळत आहे का कोणाला? नुसतं एक माणूस तुमच्या हाताखाली पाहिजे काम करायला.
ती दिदी साडी घातल्यावर तशी करते या.
तशी करते हे कोणाची गोळी आहे अर्धी अर्धी का तुझ्या बापाचीच आहे?
पप्पाची तरी वाटतं.
हे ते काय अर्धी अर्धी नुसतं. रोजची रोज निर्माण केल्यावर होईन का असं? नाही लक्ष दिलं तर तुम्ही उकांड्यात बसून खाता ना काही. हे हे का जिथे तिथे पुंजके पुंजके आहेतच.